कर्जापोटी स्वतःऐवजी दुसऱ्याची मालमत्ता तारण देऊन व कर्जाचे हप्ते न भरता बँकेची एकोणपन्नास हजाराची फसवणूक केल्याप्रकरणी चौघांवर शहापूर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गजानन यशवंत शिंदे, संदीप यशवंत शिंदे, सौ स्वप्नाली गजानन शिंदे व यशवंत दाजी शिंदे, सर्व राहणार गजानन नगर, गल्ली नंबर चार अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी एन के जी एस बी बँकेच्या मॅनेजर सौ तृप्ती अनुप जोशी, वय एकोणचाळीस, राहणार कोल्हापूर यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, इचलकरंजी येथील गजानन शिंदे, संदीप शिंदे, सौ स्वप्नाली शिंदे व यशवंत शिंदे या चौघांनी सन दोन हजार वीस मध्ये एन के जी एस बी बँकेच्या कोल्हापूर शाखेतून एकोणपन्नास लाखाचे कर्ज घेतले होते. त्यापोटी शिंदे यांनी कोरोची गट नंबर सात ची जागा तारण म्हणून दिली होती. परंतु कर्ज घेतल्यापासून शिंदे यांनी आज तागायत कर्जाचे हप्ते भरले नाहीत. शिवाय तारण दिलेली जागा ही शिंदे यांची नसून ती दुसऱ्याच व्यक्तीचे असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे बँकेची एकोणपन्नास लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी शहापूर पोलिसात फिर्याद दाखल झाली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी करत आहेत.